तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्हा व श्री लक्ष्मी सेवाभावी संस्था हसेगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने आपला आदर्श आपली प्रेरणा नवभारत निर्माण संकल्पक भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीवर आधारित लोकशाहीचा चौथा स्तंभ महाराष्ट्रातील नामांकित मराठी वृत्तपत्रातील छायाचित्र व माहितीचं पंतप्रधान ते प्रधानसेवक नरेंद्र मोदी प्रदर्शन स्वस्तिक मंगल कार्यालय, जिजाऊ चौक, बार्शी नाका, धाराशिव येथे आयोजित करण्यात आले होते. याचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, भाजपा धाराशिव जिल्हाध्यक्ष संताजीराजे चालुक्य पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मिलिंद पाटील, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, बुद्धिजीवी प्रकोष्ठ विभागाचे संयोजक दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या उपस्थितीत हे वृत्तपत्र कात्रण प्रदर्शन यशस्वीरित्या पार पडले. प्रदर्शनाचे स्वागताध्यक्ष श्री लक्ष्मी सेवाभावी संस्था हसेगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव अध्यक्षा डॉक्टर सौ सरोजिनीताई संतोष राऊत या होत्या. प्रदर्शनाचे संयोजन श्री नितीन चिलवंत व रेश्मा नितीन चिलवंत यांनी केले. समन्वयक म्हणून नानासाहेब पाटील व किशोर तिवारी राजपूत यांनी जबाबदारी पार पाडली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंकुश चिकणे व सर्व भाजपा कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. भारतीय जनता पार्टी जिल्हास्तरीय अधिवेशन धाराशिव जिल्ह्यातील भाजपचे आजी माजी पदाधिकारी, विद्यमान पदाधिकारी, आमदार, माजी आमदार, लोकसभा व विधानसभा निवडणूक लढलेले उमेदवार, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, आघाड्या, प्रकोष्ठ, मोर्चे, जिल्हा तालुका अध्यक्ष, महामंत्री, तालुका पदाधिकारी, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, माजी नगरसेवक, सरपंच, चेअरमन, सहकारी बँकेचे संचालक, शिक्षण संस्था संचालक यांच्यासह उपस्थित सर्व कार्यकर्ते व नागरिकांनी पंतप्रधान ते प्रधानसेवक नरेंद्र मोदी प्रदर्शनास भेट दिली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.